नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाचवी नवोदयसाठी आपण मानसिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमापन म्हणजेच आकृत्या यांच्यासाठी एक स्वतंत्र अशी व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. त्यामध्ये आज आपण आकृती पूर्ण करा म्हणजे तिसरा आकृत्यांचा प्रकार पाहणार आहोत. त्यामध्ये आज आपण 14 ते 30 या आकृत्या पाहणार आहोत. मागील सातव्या व्हिडिओमध्ये आपण नमुना प्रश्न आणि 1 ते 13पर्यंतच्या आकृत्या पाहितल्या होत्या. आज आपण 14 ते 30 आकृती पूर्ण करा हा प्रकार पाहणार आहोत. यामध्ये बघा, 14वा प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. तर बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की हे चार प्रकार आपल्याला तिथं लक्षात ठेवायचे आहेत. प्रकार कसे आहेत तुम्हाला सांगितलं होतं, 1, 2, 3, 4 याच्यामध्ये संबंध लावायचा आहे. इथं बघा, तुम्हाला हा प्रकार 1, हा 2, 1 आणि 2 दिसल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की हे कशाचं प्रतिबिंब आहे, आरशातलं प्रतिबिंब आहे. 1 आणि 2मध्ये जर आरशातलं असेल तर 3 आणि 4 हे 3 आणि 4मध्ये सुद्धा काय असायला पाहिजे, तेच असायला पाहिजे. यावरून तुम्हाला उत्तर शोधायला मदत होते. बघा, तिसरा जसा आहे तसंच आपल्याला तिसऱ्याचं चौथ्यामध्ये आरशातलं प्रतिबिंब बघायचं आहे. आरशातलं प्रतिबिंब कसं असते, जिथून शेवट होते तिथूनच आकृतीची सुरुवात होत असते, आहे की नाही? असं येणार आहे आरशातलं प्रतिबिंब. तर बघा, हे पर्याय ए येणार नाही, कारण त्याच्यात उलटं झाले, म्हणजे इथल्यासारखं झाले, तसं नाही होणार. आरशातलं प्रतिबिंब हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पर्याय 2 येऊ शकतो बरं काय, तरी पण आपण पर्याय सी पाहून घेऊ. सीमध्ये काय झालं, उलटं झाले, तर असं नाही होणार सीमधल्यासारखं. डीमधल्यासारखं सुद्धा नाही होणार. डीमध्ये कसं झालं, या 3मध्ये जसं आहे तसंच झालं आहे, म्हणजे डी पण उत्तर येणार नाही. तर पर्याय बी हे उत्तर जशाला तसं तुमच्या मनाने, मनातल्या मनात आपण आकृती उचलायची, ठेवून पाहायची आणि लगेचच तुम्हाला उत्तर कळून जाईल. या दोन रेषा आहेत, या दोन रेषाला या रेषा लागतील आणि हे भाग खाली बसेल, म्हणजे हे झालं बी. ह्या पर्यायाला आपण परीक्षेमध्ये गोल करणार आहोत. त्यानंतरचा प्रश्न पहा 15वा. चारही भाग आपल्याला पाहिजेत. बघा, इथं तुम्हाला दाखवले मी चार भाग कसे असणार आहेत आकृतीचे आपल्या. हे 1, हे 2, हा 3 आणि नंतर हा 4. बघा, 1 आणि 2 आणि 3मध्ये जर तुम्ही आकृती पाहिली तर तुम्हाला लगेच लक्षात येते की या आकृतीमध्ये काय झालेलं आहे, जशाला तशी आकृती आलेली आहे. आरशातलं प्रतिबिंब नाही, पाण्यातलं प्रतिबिंब नाही, जशाला तशीच आकृती आपण त्याला म्हणू, हे की नाही. मग 1, 2, 3मध्ये तशी असेल तर 4मध्ये काय ही येणार आहे का, ही येणार आहे का, ही येणार आहे का, नाही येणार. तर हा तुम्हाला प्रश्नाचं उत्तर कळालं असेल, जशाला तशी म्हणजे डी हे उत्तर येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण 16वा. पहा, प्रश्न क्रमांक 16, आकृती पूर्ण करा. आकृत्यांचे चार भाग. पहिला दुसरा भाग काय असू शकतो, आरसा. पहिला आणि तिसरा भाग काय असू शकतो, पाणी. दुसरा आणि तिसरा भाग पण पाणी असू शकतो. म्हणून पहिला आणि चौथा भाग जो भाग विचारला आहे आपण त्याचा विचार करून उत्तर शोधायचं आहे. चला बघा, इथं बघा, तर तुम्हाला दिसतं, लक्षात येईल की पहिला आणि दुसरा भाग ह्या आरशातील प्रतिबिंब आहे. सोपं आहे बघायचं बघा. पहिला आणि दुसरा भाग काय आहे? आरशातील प्रतिबिंब आहे. आणि तसंच हे पहिला आणि तिसरा भाग पाण्यातील प्रतिबिंब आहे. तर आरशापेक्षा पाण्यापेक्षा आरसा आपल्याला सोपा जातो. पहिला आणि दुसरा भाग आरशातील प्रतिबिंब आहे. मग आपण तिसरा आणि चौथा भाग काय बघायचा? आरसाच बघूया. काय बघूया? आरसा. जिथून शेवट या प्रश्नाकृतीचा जिथून शेवट होतो तिथूनच उत्तराकृतीची सुरुवात होत असते. म्हणजे हा काळा भाग अगोदर येणार आहे आकृतीमध्ये, म्हणजे हा पर्याय येणार नाही. हा काळा भाग आहे म्हणून येऊ शकतो, पण ह्याच्यामध्ये काय झालं? उलटी झाली आकृती, इकडं तोंड करून झाली, इकडं तोंड करून, ही नाही येणार पर्याय. बी पण कटलं. आत्ता उत्तर सी आणि डीमध्ये आहे बघा. आपल्याला उत्तर न येणारे पर्याय अगोदर वगळून टाकायचे. ए आणि बी उत्तर येणारच नाही. आता पहा बरं, सी आणि डीमध्ये उत्तर आहे, तर कोणतं उत्तर येईल? आता आपण ए आणि बीला जर आरसा म्हणलं, ए आणि दोन, एक आणि दोनला, तर 3 आणि 4ला आरसा म्हणत असताना सी पर्याय कसा येईल, आहे की नाही? हे वर्तुळाचं चिन्ह आहे, हे इथं येणार आहे, इथं आरशामध्ये, म्हणजे डी सारखं. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं, उत्तर डी. चला 17वा प्रश्न पाहूयात. परत चार भाग आपल्याला शेवटपर्यंत सोडायचे नाही या प्रकारामध्ये. बघा 1 2 3 4, चार भागं दिसतात. आता याच्यामध्ये मला वाटते तुम्ही 2 नंबरचा आणि 3 नंबरचा भाग, हा भाग आणि हा भाग पाहावा. याच्यामध्ये तुम्हाला काय दिसते? तर दोन्ही बाणे एका दिशेने गेलेले दिसतात. दोन्ही बाणे एका दिशेने गेले. हे बाण इकडं, हे बाण इकडं, आहे की नाही? 2 आणि 3कडं पहा. मग याच्यावरून आपल्याला हे पर्याय येईल का? हे तर कधीच येणार नव्हता उत्तर. हे असं तर आपल्या आकृतीमध्ये कुठंच झालेलं नाही, म्हणजे या रेषमधली कुठंच आलेली नाही. म्हणजे बी उत्तर होईल का? नाही होणार, कसंच उत्तर होणार नाही, जास्त जवळचं उत्तरही नाही. आता सी आणि डीमध्ये, आता सीमध्ये तर बाणं दोन्ही एका दिशेनं झालेत, मग असं कुठंच नाही आपल्या प्रश्नाकृतीत असं आहे का की एकाच दिशेनं बाणं झालेत, असं कुठंच नाही. मग उत्तर काय येईल? डी येईल. बघा डीला जर उचलून आपण ठेवलं तर दोन हे बाण इकडं तोंड करून आहेत, हे दोन्ही इकडं तोंड करून झाले, हे आणि हा बाण खाली तोंड, म्हणजे उत्तर आपलं डी येऊन जाईल. त्यानंतरचा 18वा प्रश्न पहा, अतिशय सोपा. पहा बरं, पहिली आणि दुसरा भाग काय आहे? पहिला आणि दुसरा भाग माझ्या मते आरसा आहे, म्हणजे इथून शेवट झाला आहे, लगेच आपल्या दुसऱ्या आकृतीची सुरुवात तिथूनच झालेली आहे. म्हणजे हा काय आहे? आरसा आहे. पहिला आणि दुसरा जर असा असेल तर दुसरा आणि तिसरा काय होईल मग? आरसाच होईल. आरशात कसं होत असतं माहिती आहे आपल्याला. आरशात आता इथून असं निघणार, बघा परत आरशामध्ये कसं होत असतं पहा, हे भाग असा इथून निघणार आणि इकडं जाणार. किती सोपी आकृती आहे. म्हणजेच पर्याय ए येईल का? नाही. पर्याय सी नाही येणार. सीमध्ये बघा हे खूप अलीकडे झाले, आपल्या आकृतीत वरती छेदलं आहे, म्हणजे हे बी येऊ शकतं उत्तर, जास्त बरोबर बीच आहे, डी तर येणारच नाही. अतिशय सोपं, बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. आरशातील प्रतिबिंब, पहिला दुसरा आरशातील होता म्हणून तिसरा आणि चौथा आपण भाग आरशातीलच घेतलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता याच्यामध्ये चार भाग बघा कोणते आहेत, 1 2 3 4 भाग. आणि 2 आणि 3कडे काळजीपूर्वक पहा, जे पूर्ण भाग आहे त्याच्याकडे पाहायचं आपण. 1 आणि 2कडे पाहू शकतो आपण, भाग 1 आणि भाग 2कडे पाहू शकतो आणि 2 आणि 3कडे पाहू शकतो. 2 आणि 3कडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे पाण्यातील प्रतिबिंब आहे, पायाला पाय लागलेले आहेत. हे बघा, हे पाय धरले आपण, हे डोकं धरलं, हे डोकं, पायाला पाय लागतात कशामध्ये, म्हणजे वरचं खाली आणि खालचं वरी होत असते पाण्यामध्ये. हे इथं तुम्ही लक्षात घ्यायचे, पाण्यातलं प्रतिबिंब शिकून घ्या. चला, म्हणजे हे पाण्यातलं प्रतिबिंब आहे, म्हणजे दुसरा भाग आणि तिसरा भाग जर पाण्यातला असेल तर पहिला आणि चौथा पण पाण्यातलंच येईल ना. मग बघा काय उत्तर येईल, पहिला आणि चौथा भाग काय येईल, पाण्यातील प्रतिबिंब येईल. शांत डोक्यानं आकृती पहा, काही काही आकृत्या थोडासा वेळ घेतात. बघूया आपण हे मिटून टाकूया. दुसरा आणि तिसरा भाग काय आहे, पाण्यातलं प्रतिबिंब. मग पहिला आणि चौथा तसंच येणार आहे. चला, म्हणजे ए पर्याय येऊ शकतो, बी नाही येणार बघा, कारण या चिन्हाच्या बाजूला लगेच कोणतं आपल्याला गोरं चिन्ह पाहिजे, जसं इथं आहे तसं. इथं चौकोन झालं, इथं नाही येणार. मग आता उत्तर काय आहे, कशामध्ये आहे, ए, सी आणि डीमध्ये आहे. बरं, आता काय होईल मग, ए सीमध्ये डीमध्ये आहे, तर आपला इथं एमध्ये काय चुकले पहा. एला जर उचललं आणि बसवलं इथं तर हे चिन्ह चुकते. कोणतं चिन्ह चुकते पहा, मी लिहिल्यामुळं तुम्हाला गोंधळ होईल कदाचित, म्हणून मी बघा हे हां, तर खालच्या बाहेरच्या बाजूला आलं पाहिजे. हे बाहेरच्या बाजूला आहे ना, हे बाहेरच्या बाजूला आहे, मग हे पण बाहेरच्या बाजूला आलं पाहिजे. हे कटला बघा, हे नाही येणार उत्तर. हां, आता सी आणि डीमध्ये उत्तर आहे, तर डीमध्ये काय झाले, हे पण डीमध्ये काय झाले तुमच्या लक्षात येईल. हां, ए डीमध्ये बघा हे कसं झालं आहे, म्हणजे स्टेपला स्टेप लागणं झाल्यात, वरती यायले ते. तर आपलं कसं आहे, दोन्ही खाली आले पाहिजे, म्हणजे उत्तर काय येईल, सी. अतिशय सोपा प्रश्न होता. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात. 20वा पहा, 20वी आकृती पहा. पहिला दुसरा भाग बघा, पहिला आणि दुसरा भाग काय आहे, आरशातील प्रतिबिंब आहे. मग तसंच पहिला दुसरा आरशातला आहे म्हणून तिसरा आणि ह्या चौथा आरशातला येईल. मग असं आरशात काय तयार होईल? इकडून हे याला जोडलं जाईल आणि ही आकृती अशी जोडल्या जाईल इथं, ही आकृती ही रेष याला रेषेला जोडली जाईल. इकडं गोल आहे तर इथं गोल येईल. असा कोणता पर्याय आहे बघा, कोणता पर्याय असा? हे तर येणारच नाही बघा, हे पण कटला, कारण एवढ्यावरूनच तुम्हाला कळायला हे असा कुठंच नाही. एखाद्या वेळेस आपण एखाद्या भाग प्रश्न आकृतीचा काय करायचा, असं झाकून पाहायचा त्याच्यासारखं उत्तर मिळवण्यासाठी. सीमध्ये काय चुकलं का बघू. तर सीमध्ये हां, तर सीमध्ये येऊ शकते सी किंवा डी. सी आणि डीमध्ये उत्तर आहे. आपण पुन्हा पाहूया, हे मिटवूया हे भाग. बघा, सी आणि डीमध्ये उत्तर आहे. आता हे अर्धवर्तुळ इथं तयार होणार आहे. हे अर्धवर्तुळ इथं तयार झालं आणि परत त्या वर्तुळातूनच रेष पाहिजे होती आपल्याला इकडं, तर इथं काही तशी रेष नाही, म्हणून हा पर्याय कट वगळला जाईल आणि उत्तर आपल्याला मिळालेलं आहे पर्याय डी. बघा, पर्याय डी बरोबर बसतो. हे इथं झालं, ही रेष आलेली सरळ ही, आणि वरतून एक रेष येणार आहे आपल्याला, आहे की नाही? ही रेष इथं लागणार आणि हे चौकोन इथं, म्हणजे पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा 21वा प्रश्न पाहू. आकृती पूर्ण करा. बघा, आता हे फार सोपं आहे. तर याच्यामध्ये कसं आहे, काळा भाग आहे, इथं गोरा भाग दिसतो, इथं काळा भाग आहे, इथं काळा भाग आहे, लगेच गोरा भाग आहे. इथं काळा असेल तर इथं कोणता येईल? गोरा. इथं गोरा येईल आणि वरती कोणता येईल? हा काळा येईल. अशी आकृती आपल्याला शोधायची आणि हे वर्तुळ तयार होईल मधलं, आहे की नाही? गोरा भाग, काळा भाग आणि वर्तुळ तयार, हेच येईल. दुसरं कोणतं येईल का? याच्यामध्ये काय चुकलं आहे? हे तर येणारच नाही, काळा भाग आला इकडून, एकटला. सीमध्ये काय चुकलं आहे? सीमध्ये हा भाग इकडं आला आहे, इकडं कसं पाहिजे आपल्याला? नाही, वर्तुळ असं तयार होईल ना. डीमध्ये दोन्ही भाग काळे काळेच झाले, त्याच्यामुळे डी येणार नाही. उत्तर आपल्याला मिळालेलं आहे बी, 21चं उत्तर. तुम्ही प्रश्न आकृती प्रत्यक्षात काढून पुस्तक नवनीत प्रकाशनाचं समोर ठेवून ही आकृत्या पाहायच्या, म्हणजे तुम्हाला अधिक सोपं जाईल. त्यानंतरचा प्रश्न पाहूया, 22वा. अतिशय सोपा प्रश्न, पाहितल्या पाहितल्या तुम्हाला उत्तर येऊ शकते याचं. पहिला आणि दुसरा भाग आरशातलं प्रतिबिंब आहे. तिसरा आणि चौथा भाग काय होईल? तिसरा आणि चौथा भाग काय होईल? आरशातलंच प्रतिबिंब येईल. अतिशय सोपा प्रश्न, परत पाहूयात आपण. बघा, प्रश्न आकृती किती चालते आपली? सोपा प्रश्न आहे.
21वा प्रश्न होता आपला, 18 19 20, हा 21वा प्रश्न होता बघा. 22वा प्रश्न चालू आहे आपला, अतिशय सोपा प्रश्न बघा. काय होईल? पहिला आणि दुसरा भाग काय आहे? आरसा आहे. पहिला आणि दुसरा भाग आरसा. मग तिसरा आणि चौथा भाग काय असेल? आरसाच असेल. बघा आरसा कसा असतो, करूया तयार आपण, आरसा करूया तयार. हे बघा आता काय होणार आहे, इथून वर्तुळ होणार आणि इकडे बाण येणार. असा पर्याय कोणता आहे? अतिशय सोपा पर्याय ए. आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं. त्यानंतर 23वी आकृती पाहूया. पण बघा तुम्हाला याचं उत्तर पण अगदी सहजच येईल. 2022च्या परीक्षेमध्ये नवोदयच्या आलेली आकृती आहे. 23वा प्रश्न पहा. हे एच एच वरतून रेष, एच एच असं सगळं 1 2 3 सारख्याच आकृत्या आहेत. मग हे येईल का? नाही येणार. हे तर वेगळंच आहे, हे पण नाही येणार. आपल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. 23चं उत्तर काय येईल? ए. आपण परीक्षेत याच एला, अशाच एला काय करणार आहोत? गोल करणार आहोत त्या प्रश्नाचा क्रमांक पाहून. चला, अतिशय सोपा प्रश्न. आता बघा प्रत्येक एवढ्या चौक याच्यावरूनच मला उत्तर ओळखू यायला याचं काय. प्रत्येक याच्यामध्ये काय आहे? एक एक रेष दिसते तुम्हाला इथे, म्हणजे इथे रेष येणार आहे. काय येणार आहे इथं? काय येणार आहे? रेष येणार आहे. इथं रेष असणारा पर्याय तर एकच दिसतोय मला. किती सोपं, इतकं सोपं आहे की तुम्हाला फक्त ट्रिक्स माहीत पाहिजे. मी जसं तुम्हाला ट्रिक्स सांगत आहे तसं थोडंसं काळजीपूर्वक पहा. एवढ्या रेषेहूनच मला उत्तर ओळखू यायले, कारण पहिला आणि दुसरा भाग काय आहे? आरसा आहे. आता एवढं डोकं आरसा वगैरे लावायची गरजच नाही. इथं रेष दिसते, असे पर्याय इथं रेष नाही आहे की नाही, कारण असा पर्याय येणार आहे ना इथं, म्हणून उत्तर सी. अतिशय सोपा प्रश्न. 25वा पहा. आता 25वा पहिल्या आणि दुसऱ्या आकृतीत काय आहे? आरशातलं प्रतिबिंब आहे. काळ्यानं शेवट व्हायला आहे, काळ्यानं सुरुवात झाली. काळ्याच्या अगोदर हे होतं, इकडं काळ्याच्या अगोदर ह्या रेषा आहेत, इकडे या रेषेच्या अगोदर हे डॉट डॉट आहेत, टिंबटिंब आहेत, या रेषेच्या अगोदर हे, म्हणजे हे आरसा आहे. तसंच आता आपण काळ्यानं इथं काळं काळंच येणार आहे. इथं काय येणार आहे बघा, परत पाहूत आपण. इथं काय येणार आहे? काळा भाग येणार आहे, पण कुणीकडं तोंड करून? इकडं तोंड करून. किती सोपं आहे. पहिल्यांदा तर काय येईल मग? कुठंच असं नाही आहे की इकडं असं काळ्या झालेला रंग, त्याच्यानंतर टिंब आणि त्याच्यानंतर हे असं कुठंच नाही आहे काळा रंग अगोदर. हे आहे पण ही अशी आकृती जशाल तशी नाही ना, असं नाही बसणार आहे. अतिशय सोपा प्रश्न होता. म्हणजे बघा, पहिला आणि दुसरा भाग आरसा असल्यामुळं तिसरा आणि चौथा हा आरसाच असणार आहे. तर आपल्याला काय करायचं होतं, जिथून आरसा काय म्हणतो, जिथून शेवट झाला एखाद्या आकृतीचा, इथून शेवट झाला असेल तर इथून या बाणापासूनच सुरुवात होत असते आरशामध्ये. बघा, जिथून शेवट तिथून सुरुवात, त्यालाच म्हणायचं आरसा. असं झालं का याच्यामध्ये? याच्यामध्ये झाले, म्हणून हे आरसा आहे, म्हणून उत्तर याचं सी येईल. चला 26वी आकृती पहा. अतिशय सोपा प्रश्न. कधी कधी पर्यायातून पण आपल्याला उत्तर शोधायचा प्रयत्न करावा लागतो. कोणता पर्याय नाही येऊ शकत, काय म्हणतोय, कोणता पर्याय येऊ शकणार नाही याचा पण विचार तुम्ही करत जा. आता बघा, इथं रेषा 1 2 3 दिसतात. आता 3 रेषा आपण जोडणार कुठं याच्यामध्ये आहेत का आपल्याला 3? नाही, फक्त आपल्याला 2 रेषा दिसतात. ए उत्तर येणार नाही. हां, ए उत्तर येणार नाही. आता बघा, एक याच्यामध्ये काय आरशातलं प्रतिबिंब नाही, पाण्यातलं प्रतिबिंब नाही, काहीच नाही. इथे एक नक्षीकाम तयार व्हायले, पान तयार व्हायले, त्याच्यामुळं बरं ठीक आहे. बघा दुसरा येऊ शकतो का बघू आपण. हां, दुसऱ्यामध्ये दिसायल्यात 2 रेषा. हे फुलाची जी रेषा आहे, ही रेषा जी दिसते ही याला लागेल, असं असं करत वरती जाईल आणि ही रेषा काय होईल बघा, ही रेषा काय होईल, इथं येईल. हे बरोबर वाटते, आहेच बरोबर. ह्याच्यात काय चुकले, ह्या 2 रेषा दिल्या. 2 रेषा लावायच्या कुठं? एक तर एक सरळ रेषा आहे, ही आपली सरळ रेष नाही आहे इथं, म्हणजे ते सरळ येणारच नाही. तिसऱ्यामध्ये काय झाले बघूयात. बघा तिसऱ्यामध्ये काय झाले, त्या 2 रेषा अतिशय छोट्या आहेत, उत्तर येणारच नाही. उत्तर तुम्हाला मिळालेले आहे 26चं बी हेच उत्तर असणार आहे. चला 27वा प्रश्न पाहूयात. बघा 27व्या प्रश्नात काय झाले, इथूनच तुम्हाला लक्षात येतं. जे भाग कंप्लीट आहेत ते बघा. आकृतीचा तिसरा भाग, आकृतीचा चौथा भाग, हे 2 भाग कंप्लीट आहेत. जे भाग कंप्लीट आहेत ते बघायचे आणि आपण समजून घ्यायचं आणि उरलेल्या भागात संबंध लावायचा आणि उत्तर आणायचं. बघा 3 मध्ये आणि 4मध्ये काय झालेलं आहे सरळ कळतंय तुम्हाला. रेषांनी शेवट झाला आपल्या आकृतीचा, झाला की नाही? रेषांनी काय झालं, रेषांनी शेवट झाला, मग रेषांनी सुरुवात झाली इथं, मग हे काय आरसा आहे. हे रेषेच इथं संपली, लगेच इथं सुरुवात झाली. ह्या त्रिकोणाचा इथं संपला, हा त्रिकोण इकडं तयार झाला, मग हे काय आरसा आहे. मग इथं पण आरसाच होईल ना, याला इथं लागेल, ह्याला इथं इथं त्रिकोण तयार होईल याच्यासारखाच परत, आहे की नाही? इथं त्रिकोण तयार होईल, हे त्रिकोण, आणि इथं काय होतील, रेषाला रेषा लागतील. मग ह्या रेषा लागतील का वरच्या बाजूच्या? नाही लागणार, ह्या रेषा लागू शकतात. हां बरं, हे लागू शकेल का त्रिकोण? त्रिकोणवरती कुठून येणार, इथं रेषाच नाही आहेत, मग हा पर्याय वगळला. आता शेवटचा पर्याय बघूया आणखी, ते पण उत्तर असू शकतं कदाचित. हां तर बघा आता याच्यात आणि याच्यात काय चुकलं आहे, बी आणि डीमध्ये पाहावं लागेल उत्तर. ए आणि सी कन्फर्म झाले की उत्तर नाहीत. हां, तर बीमध्ये उगीच ह्या रेषा खालून आल्या जास्तीच्या, मग बी उत्तर होईल का? नाही. तर डीला उचला आणि इथं बसवा, अगदी बरोबर बसून जाईल आणि व्यवस्थित सगळे नक्षीकाम पूर्ण होईल. डीमध्ये फक्त काय चुकलं होतं, ह्या रेषा ह्या बरोबर होत्या, ह्या बरोबर होत्या, हे तर बरोबर, पण ह्या रेषा जास्तीच्या आल्या ना खालच्या, म्हणून तर डी. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात 28वा, 27, 28वा प्रश्न. आपल्या फक्त आता आज आपल्याला काय करायचं आहे, 3 आकृत्या घ्यायच्यात. 28वा प्रश्न पाहूयात. बघा 28वा प्रश्नाचं आपल्याला 28वा प्रश्न पाहायचा आहे. पण काय करूयात आपण, हे डिलीट करूयात एकदा. एक मिनिट, हां, 28वा प्रश्न पाहतोय आपण. बघा 28व्या प्रश्नात काय झालेलं आहे थोडंसं पाहून घेऊयात. 28वा प्रश्न, 28वा प्रश्न पहा तुमच्यासमोर आहे. आपल्याला दिसतोय 28वा प्रश्न, आपण ते एकदा पाहून घेऊ. 28 आणि बघा 28व्या प्रश्नात काय झालं बरं, तुम्हाला लक्षात येईल. पहिला आता इथं म्हणजे पहिला आणि दुसरा भागात काही संबंध नाही आहे बघा, पण हा दुसरा भाग आणि हा तिसरा भाग याच्यात काय झालेलं आहे माहिती, पायाला पाय लागलेत, हे पाय, हे डोकं, हे डोकं, म्हणजे हे पाणी काय कितवा आणि कितवा भाग, दुसरा आणि तिसरा भाग. मग पहिला आणि चौथा भाग पाणी असेल, म्हणजे इथं काय येणार तुमच्या लक्षात येईल. आता इथं काळं वर्तुळ आहे म्हणून इथं काळं वर्तुळ येणार, इथं यल टाईप येणार आता, आहे की नाही. म्हणजे हे काय पाण्यातलं प्रतिबिंब येणार. मग आता मला सांगा इथं कुठं काळं चिन्ह इथं येणार. आता इथं बघा, इथं कसं आडवी रेष आली, इथं पण आडवी रेष आली, इथं काळं टिंब, इथं काळं टिंब. काळं टिंब असणारे पर्याय दोनच आहेत, हे दोन तर कटले, बी आणि सी आणि डी. आता सीमध्ये काय चुकले बघा तुम्ही, सीमध्ये हे कसं येईल, याच्यातलं पाण्यातलं प्रतिबिंब पाहिलं होतं ना आपण, हे उलटं येईल हे, म्हणजे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात 29 नंबरचा. आता याच्यातली कोणती रेष लावावी इथं की जेणेकरून काय होईल, चौकोन तयार होईल. कोणती रेष लावा, एक आकृती तयार होईल, आहे की नाही. ही रेष बसेल का, नाही बसणार ही रेष. ही रेष बसेल का, खूप छोटी व्हायली, ही पण खूप छोटी व्हायली. हिला उचला, थोडीशी सरळ करा अशी, ही बसून जाईल. उत्तर बी.
तिसावा प्रश्न आहे. आता पण तेच करायचं बघा. पहिला भाग, दुसरा भाग, दुसरा आणि तिसरा कसा आहे? पाणी. दुसरा आणि तिसरा कसा आहे? आता उगीच पहिला आणि दुसरा तर इथं कंप्लीट नाहीत, आपल्याला पहिलाच भाग काढायचा आहे इथं. दुसरा आणि तिसरा काय? दुसरा आणि तिसरा पाणी. मग पहिला आणि चौथा पाणी येईल. याच्यासारखं पाण्यातलं प्रतिबिंब शोधायचं आहे. याच्या उलटं पाण्यामध्ये काय होतं? खालचं वरी होतं आणि वरचं खाली होतं. मग हे येईल का? अगोदर वगळला येईल. हे न येणारे उत्तर बघा, हे पण नाही येणार, कारण ह्याच्यातल्यासारख्या रेषा कुठंच नाहीत आपल्याकडे. मग ए कटला, बी कटला. आता उत्तर सी आणि डीमध्ये. आता डीला उचललं आपण आणि तिथं बसवलं तर बसेल का ते डी बरोबर? आपल्याला कसं पाहिजे? या कोपऱ्यात इकडं तोंड करून पाहिजे ना, असं हे की नाही? इकडं तोंड करून पाहिजे. उत्तर सी. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आकृती पूर्ण करा, आकृत्यांचे चार भाग कसे असतात त्याचे स्पष्टीकरणासहित आकृत्या पाहिल्या. तुम्ही आकृत्या पुन्हा पुन्हा पहा, करून पहा. मी ज्या ट्रिक्स सांगतो, मी जे बोलतो आहे ते पण लक्षात ठेवा. आकृती पाहत असताना तुम्ही ट्रिक्सला पण महत्त्व दिलं पाहिजे, म्हणजे उत्तर जेणेकरून ह्याच काही आकृत्या परीक्षेत येणार नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या परीक्षेमध्ये येणार आहेत. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे? ट्रिक्सला मी कसं उत्तर शोधतोय याचा विचार करा. New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थांबूयात, भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.